मीरा भाईंदर शहरामध्ये जो पक्षांचा प्रचार चालू आहे, तो पक्षांचा प्रचार खास करून सत्ताधारी पक्ष कुठलाही नियम अटी न पाळता प्रचार करत आहे. आजची घटना तुमच्या समोर आणू इच्छितो. प्रभाग क्रमांक 3 मध्ये भारतीय जनता पक्षाचे आमचे उमेदवार काही प्रचार करत होते आणि या प्रचारादरम्यान ज्यावेळी त्यांच्याकडे आमच्या काही लोकांनी विचारणा केली, त्यावेळी त्यांच्याकडे असं कळलं की त्या प्रचारासाठी कुठल्याही प्रकारची परवानगी पोलीस स्टेशन किंवा महानगरपालिका, त्याचप्रमाणे निवडणूक आयोगाकडून त्यांनी घेतली नव्हती. याची आम्ही रितसर तक्रार निवडणूक आयोगाकडे केली. त्यांचे जे आपले अधिकारी आहेत रमेश राठोड नावाचे, त्या साहेबांकडे आम्ही तक्रार केली. ते तक्रारीनंतर त्यांचे काही अधिकारी त्या ठिकाणी आले. त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या अधिकाऱ्याने तिथे कोणत्याही प्रकारचे काही प्रचार करतानाची माणसं किंवा गर्दी किंवा लाऊडस्पीकर असं काही सापडलं नाही. बरं, याच्यावरती आम्ही त्यांना व्हिडिओ प्रूफ सुद्धा दिले, जे तुम्ही आता या व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकाल की आम्ही ते व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहोत. स्पष्टपणे दिसतंय की भारतीय जनता पक्षाची सर्व लोक गळ्यामध्ये त्यांच्या त्या नावाचे पट्टे घालून, त्याचप्रमाणे माईकवर बोलत, खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी करत ही लोक प्रचार करतायत. प्रचार नक्कीच सर्वांनी करावा, मात्र तो नियम आणि अटी पाळून करावा, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि जर ही गोष्ट तुम्ही पाळणार नसाल, जर नियम अटी तुम्ही पाळणार नसाल, हा दुटप्पीपणा निवडणूक आयोग नेमका कोणासाठी करतोय? फक्त सत्ताधारी पक्षांसाठी जर असेल तर अशा निवडणुकांना काही अर्थ नाहीये आणि याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. आणि जे अधिकारी यांना पाठीशी घालतायत त्यांना आम्ही नक्कीच भेट देणार आहोत आणि त्यांच्यावरती सुद्धा आम्ही कारवाईची मागणी करणार आहोत.